Hello friends, good morning, welcome to my new vlog. आज आपण बघणार आहोत साबुदाणा पराठा रेसिपी. ही उपवासाची रेसिपी आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यानिमित्ताने सर्वच बायका उपवास पकडतात. बऱ्याच बायका यासाठी फलोआहार घेतात, पण ज्या बायका साबुदाणा खातात त्यांच्यासाठी ही इन्स्टंट रेसिपी आहे. जर आपण साबुदाणा भिजत घालायला विसरलो तर आपण ही recipe instant recipe try करू शकतो. तर या रेसिपीसाठी साहित्य मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा कच्चा साबुदाणा आहे आणि इथे आपल्या चवीनुसार किंवा आवडीनुसार आपण हिरवी मिरची आणि मीठ ॲड करू शकतो. आणि त्यानंतर मी इथे तीन चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही मिरची आणि मीठ देखील मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तो साबुदाणा मिक्सरमधून बारीक केल्यानंतर तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून ते पीठ आपल्याला व्यवस्थित मळता आलं पाहिजे. तो मी अशा पद्धतीने बारीक करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने मी हे बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण ना ह्या पिठामध्ये मिक्स करायचे आहेत व्यवस्थित. जसं आपण गव्हाचं पीठ म्हणजे चपातीसाठी पीठ मळतो ना, तसं पीठ मळून घ्यायचं आहे हे व्यवस्थित मिक्स करून, आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ पण घालायचं आहे. काही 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 जिरे पण यूज करू शकतात, कोथिंबीर यूज करू शकतात जर उपवासाला चालत असेल तर, पण आमच्याकडे चालत नाही त्यामुळे मी यूज नाही केलं आहे. आपण हे मळून घेऊया. हे अशा पद्धतीने बटाटा आणि साबुदाणाचं पीठ मिक्स केलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि मीठ ॲड करूया. हे अशा पद्धतीने मिरची पेस्ट करून घेतलेली आहे, ही आपण आता पिठामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तर हे तुम्ही बघू शकता, खूप एकदम म्हणजे जशी आपण चपातीसाठी कणिक मळतो तसेच एकदम पीठ भिजवलेलं आहे. आणि इथे थोडंसं पीठ त्याला वरून लावण्यासाठी घेतलेलं आहे. जर पराठा और थालीपीठ चिकटत असेल तर आपण त्याला हे लावू शकतो. तर आपण ह्याला पाच ते दहा मिनटं भिजत ठेवूया आणि नंतर मग लाटायला घेऊया. इथे शिव रेडी झालेली आहे.
Hi,
हाय कर,
Hi.
हां बोल. Hi friends,
Hi,
good morning.
Good morning. Oh my God. Oh my God.
एकदा
Hi, friends.
Good morning.
Good morning.
Oh my God म्हण बरं.
Oh my God.
Shiv काय खाते?
Marathi I pub
lollipop. कसा आहे लॉलीपॉप?
छान.
इथे शिव मामाच्या गावाला सुट्टी एन्जॉय करत आहे मस्त. शिवच्या मामाचे गाव आहे शेवगाव. हे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आज मस्त ऊन पडलेलं आहे आणि ते शिव आत्मजा खेळत आहे. शिव खेळत आहे शिवच्या आजीसोबत.
आया थंडी वाटते.
का?
काय बोलते तू शिव?
आई बट आई
आजीला आवाज दे, मावशीला आवाज दे,
मावशी,
पणजीला आवाज दे, बाबा,
पणजीनी, बाबानी,
आई, रांगोळी पुसू नको.
आईनी.
शिव. इथे शिवसाठी पीठ ठेवलेलं आहे. इथे आता मी पराठे लाटायला घेतलेला आहे. हे असं आपण पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण याला भाजून घेऊया. अशा पद्धतीने याला भाजून घेणार आहोत आपण. आपण बघू शकता हे एकदम व्यवस्थित असं भाजलेलं आहे आणि दिसताना पण छान दिसत आहे आणि फुगलेलं आहे व्यवस्थित. आणि असे पराठे लाटून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने पराठा रेडी आहे. तुम्ही हा दह्यासोबत किंवा चटणीसोबत, खोबऱ्याच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत देखील खाऊ शकतात. आणि हे तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीसोबत देखील ट्राय करू शकतात, त्यासोबत देखील हे खूप छान लागतात. आणि सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की मला कळवा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.